नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीकांत शर्मा आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 23 डिसेंबर 2024, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज कांद्याचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळते? तर बरेच दिवसापासून कांद्याचे दर जे आहेत ते वाढलेले पाहायला मिळत होते, परंतु या ठिकाणी आज जर बघितलं तर 15 दिवसापासून कांद्याच्या दरामध्ये घसरण होत चाललेली पाहायला मिळते. तर आवक, त्याचबरोबर कांद्याची टिकवण क्षमता याचा परिणाम आपल्याला कांद्याच्या दरावरती पाहायला मिळतोय. तर आज कांद्याचे दर काय पाहायला मिळतं हे आपण पाहणार आहोत. तसेच हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना रोजच्या रोज शेतमालात होणारे बदल पाहायला मिळतील. तर जर पाहू की आज कोणत्या कांद्याच्या दरामध्ये या ठिकाणी आपल्याला बदल झालेला पाहायला मिळतोय. कांद्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्याची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर या कांद्यासाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपल्याला कांद्याचे दर जे आहेत ते आळीव कांद्यासाठी 25 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो, तर गावरान साधारणतः कांद्यासाठी 28 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. कांद्याची वेगवेगळी क्वालिटी या ठिकाणी आपण पाहू शकता. तर कांद्याच्या क्वालिटीनुसार दर जे आहे ते आपल्याला वेगवेगळे पाहायला मिळतात. तर आळीव कांद्याची टिकवण क्षमता या ठिकाणी आपल्याला कमी असल्यामुळे आळीव कांद्याचे दर जे आहे ते कमी असलेले पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला कांद्याची आवक पाहायला मिळते. क्वालिटीनुसार दर ही आपल्याला वेगवेगळे पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता, लहान साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला कांदा पाहायला मिळतो. तर या कांद्यासाठी साधारणतः 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहेत ते आपल्याला कांद्याचे वेगवेगळे पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, या ठिकाणी फूट असलेला कांदा देखील आपल्याला पाहायला मिळतो. तर क्वालिटीनुसार कांद्याचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून तेजीमध्ये पाहायला मिळत होते. एवढ्या 10 ते 15 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणावरती घसरण कांद्याच्या दरामध्ये झालेली पाहायला मिळते. आवक मार्केटमध्ये मर्यादित पाहायला मिळते, त्यामुळे दर जे आहे ते थोडेफार घसरले असले तरी टिकून असलेले पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, हलके माल जे आहे ते मार्केटमध्ये अजून देखील आपल्याला येताना पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता की कांद्याची क्वालिटी जी आहे ते हलके मालांची आवक जी आहे ते मार्केटमध्ये अजून देखील आपल्याला पाहायला मिळते. पावसाचा परिणाम फटका शेतकरी बांधवांना या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती बसलेलाच पाहायला मिळतो. त्याचबरोबर अजून देखील आपल्याला वातावरणाचा परिणाम या ठिकाणी कांद्याच्या उत्पादनामध्ये देखील पाहायला मिळते. आज जरी कांद्याचे भाव जरी वाढत असले तरी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपये जरी मिळत असेल तरी साधारणतः उत्पादन घटल्यामुळे शेतकऱ्याच्या हातामध्ये या ठिकाणी आपल्याला काही मोजकीच रक्कम या ठिकाणी आपल्याला शेतकऱ्यांच्या हातामध्ये हाती लागते. तर क्वालिटी पाहू शकता. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपण पाहू शकता. तर नवीन हाळीव कांद्याची आवक जी आहे ते आपल्याला या प्रकारची मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर कांदा नासण्याचं प्रमाण या ठिकाणी आपल्याला जास्त असल्यामुळे शेतकरी कांदा जास्त दिवस हा कांदा जो आहे तो ठेवू शकत नाही. तर क्वालिटी पाहू शकता. क्वालिटीनुसार दर जे आहे ते आपल्याला वेगवेगळे पाहायला मिळतात. तर कांद्याची क्वालिटी पाहू शकता. या ठिकाणी आपण पाहू शकता की नासण्याचं प्रमाण जे आहे ते बऱ्यापैकी आपल्याला या ठिकाणी नवीन कांद्यामध्ये पाहायला मिळते. तर आवक जे आहे ते मार्केटमध्ये मर्यादित पाहायला मिळते, परंतु दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. त्याचबरोबर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतात.